ते घेऊन येईन.
कोणी गेलं नाही माहित आहे का?
नाही, मला तू आधी मी भाजी घ्यायला गेली होती तेव्हा मी घेऊन घेतले असते. मग मला आधीच माझा उपास होता.
ते नको टाकू, ते नको टाकू.
अरे तर
हो, दुसरं काय जेवण
क्या?
खाले तर जाऊच शकत होते ना घ्यायला.
कालच्या काय वाचलं नाही का काय एवढं बनवलेलं?
मी फक्त तुला सहज विचारलं पाणीवाली मॅगी आहे का?
हं, आहे ना, एक पोळी भात होता.
तू एवढा काय भजन ऐकून आलास तू?
एक पोळी भात होता.
भात का नाही आणला? तो बी शिजून आपण केला असता ना फोडणीचा भात.
अजून काही मयुऱ्या?
चिकी चिकी जाबी दाबी.
बहुत मजा येते.
जय असो महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय.
अशा प्रकारे आम्ही सकाळी 7 वाजता निघालो तुंग या फोर्टला आणि आम्ही जस्ट आता सगळ्यात वरती पोहोचलेलो आहे आणि सगळ्यात टॉपच्या व्ह्यूवर बसलेलो आहे. तर तुम्हाला व्ह्यू दाखवून देतो, मयूर व्ह्यू दाखवतो आपल्याला सगळ्यांना.
व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
आणि असा व्ह्यू आहे.
जगात बसले आहे का कधी तुम्ही?
तर आतापर्यंत तरी झाडं आणि खालचं गाव दिसत आहे, पण आतापर्यंत काहीच दिसत नव्हतं, म्हणून आम्ही आता व्हिडिओ सुरू केला.
Wait for 1 second, again again होत आहे, अगेन.
आणि अजून परत
झाडं गायब झालेली आहे, ढग वर येत आहे.
आणि आपण जे जे आमच्यासोबत आले होते आपण प्रत्येकांचे रिव्ह्यू घेऊया की तुम्हाला काय काय वाटलं. तर पहिल्यांदा मीनाक्षी सांगेल आम्हाला काय वाटलं आणि कधी हे असं बघितलं आहे का तिने केदारनाथ शिवाय, हे पण आम्हाला तुम्ही सांगू इच्छिता. तर काय म्हणता मीनाक्षी, कसा वाटलं तुम्हाला आजचा ट्रेक?
खूपच छान एक्सपिरियन्स होता. केदारनाथला पण एवढा चांगला एक्सपिरियन्स घेतलेला नाही मी ढगात बसलेला. It's worth watching and worth tracking.
Okay okay. आणि तुम्हाला कसं वाटलं वैष्णवी? जरा तुम्ही गालावरचा हात काढा आणि बोला नंतर, कारण तुम्ही प्रत्येक वेळेस तुम्ही हेच करता आमच्यासोबत.
मला घेऊच नको, मला बोलता नाही येत.
प्लीज आमच्यासोबत दोन शब्द तरी बोला.
मला खरंच घेऊ नको.
नाही नाही, तुम्ही कसं वाटलं फक्त इतकं सांगा वरून तुम्हाला.
नाही, खरंच नको घेऊ. खूप छान एक्सपिरियन्स आहे, बस एवढंच सांगेन.
सकाळी लवकर उठावं लागलं.
सकाळी फक्त लवकर उठावं लागतं थोडं, तो एक टास्क आहे.
या गोष्टीसाठी, या हे बघण्यासाठीच आपल्याला सकाळी लवकर उठावं लागतं. ठीक आहे.
चला भेटू.
तुम्हाला कसं वाटलं मयूर पाऊस वगैरे आजचा?
मला सांगायचं झालं तर खूप काही गोष्टी सांगायच्या आहेत, पण आता कसं आहे, आपण स्वर्गात बसलो आहे. स्वर्ग तुम्ही बघितला आहे का? नसेल बघितला, मला माहिती आहे.
मी
तुम्ही घरी बसून आहे, तुम्ही घरीच बसा.
हे जे यांना आम्ही या बाकीचे दोन आणले, हे किचू किचू आणलेले लोक आहेत. म्हणजे यांना चला येऊ का नाही, येऊ का नाही, ड्रायव्हर हे आहे ते आहे सांगू सांगू पण यांना आम्ही आणलेलं आहे.
एकीला तर मी सांगितलं होतं की गडाच्या स्टार्टिंगलाच लिफ्ट आहे, त्यामुळे आली होती ही होती.
हो, आणि यांनी मला बिचाऱ्यांनी साथ दिला. बरोबर आहे का, बरोबर होत आहे का?
10 मिनिटाचा टीम लीडर,
हां, ते झालं तर. तर अशा प्रकारे आता आम्ही थोडं मॅगी बनवायला घेतो आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो मी. ठीक आहे मित्रांनो, आता रिव्हर्स वॉटरफॉल पण चालू झाला. इथे पण तुम्हाला दिसणार नाही, थोडा बारीक थेंब आहे
कारण तुम्ही घरी बसले, तुम्हाला कसा दिसन? तुम्हाला नाही दिसणार.
कारण पाऊस इतका पण जोरात नाही आहे, पण आम्हाला ओलं चिंब केलेलं आहे पावसाने.
बोलत
नाही एवढं पण नाही केलं आहे कारण जमीन जास्ती ओली नाही झाली. तर ही माझ्यावर रागवलेली आहे.
बंद कर ना. अरे खरंच बोलायचं आहे काहीतरी.
करोड़ों तीर है, कई करोड़ों तीर है, लड़ने में रणवीर है, लड़ने में रणवीर है, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा हिंदुस्तान का, झंडा हिंदुस्तान का, झंडा भारतवर्ष का, झंडा भारतवर्ष का, दुश्मन की पुकार है, दुश्मन की पुकार है, कमरे में जब तलवार है, कमरे में जब तलवार है, रन में लोहा लाल है, गुरु ने माना है, झंडा हिंदुस्तान का, झंडा हिंदुस्तान का, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा भारतवर्ष का, झंडा भारतवर्ष का, भगवा ऊंचा रखना है,
भगवा ऊंचा रखना है,
राष्ट्र रूप में दिखना है,
राष्ट्र रूप में दिखना है.
त्रिलोक में।
इथंही मी देतो तुला काढून. तुम्ही बघू शकता हा ट्रेक पूर्ण जंगलातून ट्रेक आहे हा. ॲमेझॉनचं जंगल याच्यापेक्षा सुटसुटीत आहे. हा ट्रेकचा रस्ता जो आहे हा एकदम खतरनाक रस्ता आहे, तुम्ही बघू शकता. आणि खाली बघू शकता तुम्ही पूर्ण बादल. आपले सवंगडी थोडे समोर गेलेले आहेत, त्यांचं दर्शन बी तुम्हाला थोड्या वेळातच होईल. बघू शकता तुम्ही माझे सवंगडी. सवंगडी क्रॉक्स घालून आली आहे सवंगडी, ते बी कुकीवाली. आता पस्तावत आहे. हिची हे घ्या, पाहून घ्या, हे पाहून घ्या कुकीवाली. आणि ते समोरची गेली आहे ते सकाळी 8 नंतर.
सकाळी 8च्या नंतर.
आम्ही आता मॅगी बनवण्यासाठी स्पॉट शोधत आहे, ते पण व्ह्यूचा आनंद घेत घेत. तसा व्ह्यू आपल्याला कुठेच मिळणार नाही. हा जो गडी आहे ना, हा आता सटकला होता म्हणून हा थांबला आहे. याची फाटली आहे आता. कारण माहित आहे काय? कारण तुम्हाला थोडा आधीच दाखवलं मी, परत पाहू शकता तुम्ही. हे पाय क्रॉक्स, पुकी क्रॉक्स.
पुकी क्रॉक्स.
ये बादल की चादर देख रहे हो, इसलिए बोलते हो घर में मत रहो, आओ घूमने आओ जरा. हाँ मेरी जान.
हाँ,
खतरनाक ट्रेक फक्त आम्हीच करू शकतो, मागे कोणीच नाही. ये बात यहीच तो देखना मागता था.
इथं बसलो होतो अभी जहा बैठे ना वो आवा बरोबर.
कुठं काय लावायचं बघून घ्या. मी तर म्हणतो इथं लावा,
हा व्ह्यू आला पाहिजे, व्ह्यू.
व्ह्यू आला पाहिजे असा.
व्ह्यू बी आला पाहिजे. व्ह्यू तर एकदम क्लास येत आहे. View is equal to view.
काढू का?
हा
ए नाही बे, तिकडे जळेल नाही, बस
तिथं नको ठेवू.
मेन म्हणजे काय माहितीये का,
मधा इथं.
हिचं कॉन्ट्रीब्युशन पण आहे थोडं थोडं, ऐकून घ्या.
हवा नाही लागली पाहिजे जास्त. मी काय म्हटलं, पहिले केळीच्या खांबाच्या हे बनवू, काय म्हणते त्याला, चूल.
हा चूल जाई.
नाही, मी काय म्हणतो, आम्ही उभे राहतो पकडून असे गोल, तू पेटव.
नाही नाही, एवढं कशाला स्ट्रगल करतात.
मित्रांनो, आम्ही जागा तर बघतच आहे, पण तुम्हाला हे पण जागा दाखवायची आहे की आम्ही कुठं बसलो होतो. तर रेडी व्हा बघायला. ते मुलं दिसतात का तुम्हाला? नाही दिसणार तुम्हाला, तुम्ही इथे नाहीच आहे. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला कसं दिसणार, तुम्ही घरीच बसून आहे, नाही दिसणार.
मला कसं दिसणार?
पण आम्हाला दिसलंय, आम्ही तिथे होतो.
तर आम्ही आता आमचे खूप हे उडणार म्हणून आम्ही आता केळीचे पानं तोडतोय. आणि वैष्णव तसं नाही तोडत झाले.
पहिली गोष्ट, ते तसं तोडत नसतात. हे आहे भज्यांची ताकद, ते बी कांदी भजे.
माहिती पडलं, उकडून काढला.
थांबून जा, थांबून जा, चाबी दे चाबी.
तुम्ही बघू शकता, एक विदाऊट कॉन्ट्रीब्युशन.
आता एक लक्षात ठेव की आपल्याला एक हे पण
आरी नसल्यामुळे आम्ही चाबीने कट करतोय आणि पहिला पान कट झालेला आहे. ठीक आहे
हा पान नाही आहे, हा पान आहे,
पाना आहे.
पाना आहे. एक सवंगडी, दुसरी सवंगडी, हे टुंगी.
भाऊ, भांडे आपण तिथं धुवू शकतो.
फुगी.
कुठं? टाक्यात.
टाक्यात भांडे धुवायचे आहेत, पण टाक्यात
जय.
आता लोकांना माहीत होती जागा.
हो.
अजून मागं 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 येते.
इथं गर्दी नाही, आपण स्पॉट ओळखून आणला आहे, तर आता स्पॉट आपलाच राहू दे थोडा वेळ. आता का
मला तर वाटत आहे करावं.
मित्रांनो, तुमच्या घरी अरे आंब्याचे झाडं असतील आणि कोणी कापायला नसेल तर आमच्याकडे हा व्यक्ती आहे, ते बी चाबीने.
आंब्याचे नाही, केळीचे. पहिले तर गोष्ट केळीचे झाड आणि व्ह्यू बघा तुम्ही. हे मला दाखवण्यापेक्षा तुम्ही ते दाखवा.
केळीचे भाणं, आंब्याचे झाडं,
आणि ही बघा केळीवाली एक.
आंब्याच्या झाडा, लिंबाचा पाला.
हे पाय
हा.
मॅगी खाय ना बाला.
कुठून आले हे लोक.
आपण बघू शकता कॅमेरामॅन मयूर के साथ.
तू चालू ठेव मयुरा लॉगिंग, तू करू शकते काहीतरी जिंदगीत.
जिंदगीत मला याने बनवला आहे ब्लॉगर.
ब्लॉगर.
आम्ही चूल बनवलेली आहे आता.
चूल पडली आहे मागची,
नाही, थोडीशी वाकली ती.
तुला जास्त चूल मसली होती वाटते सगळं करायला.
हो, मस्तीच होती म्हणून बसलो होतो ना मी तिकडे. घे चाबी घे.
नाही नाही, मी काय म्हणतो,
तिसरा डोंगर, हा पहिला डोंगर, दुसरा डोंगर <laughs> दाखवत नाही मी तुम्हाला.
ए मी काय म्हणतो, एक घन कर ना मला थोडंसं तो घेऊ दे ना माझ्या स्नॅप. एक घन तो कसा सेट करत होतास तो एक
काय घे, दुसरा टाकतो ना त्याच्यात. टेन्शन नको घेऊ तू.
तुम्ही जर अशा ठिकाणी आले तर तुम्ही बघू शकता, पहिले केळीच्या पाण्याचं असं आवरण घालून घ्या त्याला, कारण हवा नाही लागणार याची दक्षता घ्यावं लागेल. आणि इथे आपण आपला गॅस मांडू. गॅस मांडल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे आणि तुम्ही पाहणारच आहे, मला माहिती आहे, कारण तुम्ही व्हिडिओज पाहताय, तुम्ही येणार नाही इथे. हा ना, घरीच बसा तुम्ही, ठीक आहे. हे स्पेशल स्माईल, ठीक आहे. आणि हे किचन किंग्स,
अजून घे, नॅपकिन आहे माझ्याकडं.
पहिले तर त्या नॅपकिनने आपण माझा फोन पुसू.
हा घे, बस वाटलं आहे पूर्ण तसं.
तोंडपूस तोंडपूस.
देता मीनाक्षी मेरा फोन.
यार मी ते चादर
हे सामान आहे आपण जे बनवणार आहे. ही मॅगी आहे जी 2 मिनिटात म्हणते, पण 2 मिनिटात कधीच बनत नाही. आणि हा जो गॅस आहे तो गॅस वाटत आहे पण गॅस नाही आहे, गॅसचं सिलेंडर नाही आहे, गॅसची सामान येता येता आहे, वेट करा.
गॅस प्रो मॅक्स आहे तो.
गॅस प्रो मॅक्स हे का.
गॅस आणलेला आहे आपण. तर अशा प्रकारे आपण मिनी गॅस आणलेला आहे, ज्याच्यावर आपण सगळं काही बनवू शकतो. पनीरची भाजी पण बनवू शकतो. बघा तुम्ही ॲडव्हर्टाईज केलेली आहे त्यांनी. पण आम्ही सध्या आज मॅगी ट्राय करतोय.
कारण पनीर आमच्याकडे नाही आहे आणि भाजी पण नाही आहे.
हां,
आमच्याकडे जे आहे तेच बनवान आणि तुम्हाला पाहावंच लागेल, कारण तुम्ही इथं नाही आहे, खाऊ तर शकत नाही. तुम्ही बघू शकता प्लेसमेंट झालेली आहे.
सगळं बघ मयुरा पहिली गोष्ट.
मला वाटते आंब्याच्या पानापर जळतील.
नाही नाही, थांब ना, बरोबर करतो मी त्याला.
कसं लावायचं बघून घ्या, तुम्हाला माहीत नाही आहे कसं लावायचं.
तर ही जी ट्यूब असते ना, या होलमध्ये इन्सर्ट करायची.
हे ट्यूब आहे, ओके.
ठीक आहे.
हे ट्यूब उडली.
नाही चवली नाही, थांब थांब थांब.
आमचा खिलाडी थोडा दुसऱ्यांदाच करत आहे, समजून घ्या तुम्ही, ठीक आहे.
मगाशी काढताना काहीतरी झालं वाटते.
नाही झालं काही.
हे बंद आहे का बाग पहिले?
कोणतं?
नाही आलं, नाही आलं.
ठीक आहे, तर आपला गॅस लागलेला आहे, गॅस रेडी आहे आपला.
ठीक आहे, गॅस रेडी आहे.
थोडं आंब्याचे पानं रोसली इकडे चालले, त्यांना थोडंसं मी इकडं करतो, हवा नाही लागली पाहिजे म्हणून. तर या मुली ज्या आहेत या इथून आंब्याचे पानं पकडायचे ह्या
काहीच कामाच्या नाही आहे. तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देऊ इच्छितो. आंब्याच्या पानावर लोक जेवण करतात. आम्ही ते आंब्याचे पानं कशासाठी, गॅसला हवा नाही लागू याच्यासाठी वापरत आहे. आणि आपण पाहू शकता ही मदत आली पण हे माहीत आहे का 30%वरच थांबली आहे, 100% मदत नाही केली आहे हिने. नाही नाही, आणि हे 0%. हे बघू शकता तुम्ही, गॅस तुम्हाला दिसणार नाही, आम्हाला दिसत आहे. गॅस लागलेला आहे, त्याच्यावर भांडं ठेवू आता.
कुठे
बघू दे, गॅस दिसताय का?
भांडं पण ठेवलं आहे.
नाही लागलाय सौरभ.
या व्ह्यूसाठी आणि या मॅगीसाठी आम्ही एवढ्या दुरून आलेलो.
हो लागला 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 लागला. पाणी टाक त्याच्यात, पाणी दे.
पाणी टाक म्हणताय मॅडम, तर पाणी टाका. पाणी चांगलं आहे ना? हां, चांगलं पाणी टाका
एक बार धो के उसको ये करते हैं.
भाई.
बाई
देखा लोगों, तुमने आवाज़ सुना? सुना क्या? तुम नहीं सुनोगे <laughs> क्योंकि रूम पे हो ना तुम. <laughs>
दे, मी फोडतो, दे सोड सोड.
तुम्ही बघू शकता मॅगी खाताय पण iPhone 16 आहे आपल्याकडे, माहिती आहे का?
भांडं थोडं लहान झालं का रे मयुरा?
हे 2 मिनिटावाली मॅगी आहे. तुम्ही बघू,
तो छोटा तुकडा ते मॅगीचा, तो लंबा वाला तुकडा,
हे बघ, हे सुरुवातीला खायचे इच्छुकता पाहिले का?
तो लंबा वाला, लंबा वाला तो साईडचा.
दे बाई, इले दे, इले दे, दे इला.
थांबून एवढी नाही देत.
अरे हा रे, साईडचा, लेफ्ट साईडचा.
अहो घे ना.
घे घे, खुश राह, खा खा खा, खाऊन घे. खाल्ला? दिसत आहे पण काळीच दिसत आहे, माहिती आहे का तो? खरं काळी दिसत आहे. हे बघा
पहाडोवाली मॅगी असे ते स्टेटस टाका ना आता.
पाळूवाली मॅगी.
कोण?
मी काय म्हटलं, पाणी बरोबर आहे का हे?
हेवी होऊन जाईल.
नाही नाही, टाक पाणी, टाक टाक.
हा
हो, दोनच दोनच होईल त्याच्यात, तीन नाही होणार.
आमचे तीन मंडळी एका मॅगी करता लागले आहेत.
पाणी फेकून दे, जास्ती झालं असं.
अरे
अरे नाही होणार, बरोबर आहे.
पाण्याची क्वांटिटी कमी आणि मॅगी जास्त झालेली आहे.
फोड त्याला पूर्ण फोडून टाक.
अद्रकची मॅगी मिळणार आहे असं वाटायला लागलंय. बघूया
मॅगी कशी होते बिना मिठाची.
मॅगी कशी होते, बिना मिठाची, बिना तिखटाची.
बे एक्स्ट्रा, बे एक्स्ट्रा मसाला आणलाय ना आपण.
ए बिना मीठची गरज नाही रात्री.
ए एक्स्ट्रा मसाला आहे
मीठ का नाही आणलं ह्याचं रिझन
बे ते काहीतरी टाकलं होतं ना पाय.
जास्त होईल त्याच्यात.
दोस्तो, असं काही पडलं तर असं काढायचं माहिती आहे का? एवढं पण गरम नाही आहे ते.
चम्मच आणला, चम्मच फिरू बरोबर.
थांब तू, यांना नाही टाकू, थांब.
हे ज्यादा हो गया उसमें.
काय
उतनी तो लगेंगी ना.
आमचे head chef mister Mayur.
आचारी
Okay.
Vimal king.
<chuckles> Second head chef mister Saurabh. तिसरी ज्युनियर शेफ उठ गई. होय, झालं का?
वरचं बटन
पाणी
पाणी पाणी पिऊन घेऊ आपण, तू टेन्शन नको घेऊ.
आता नाही ग, तेवढं पाणी लागतं.
ते पाणी पाणी बहुत महत्वाचं आहे, माहिती आहे का?
हे टाक, पटापट टाक.
अजून दुसरं पण काढ.
अजून एक होतं ना.
त्या पॉलिथिन मध्ये आहे.
बे, ते टाक ना. आणि हे काय ना अजून हे काय इथं?
हा.
ठीक आहे, मी जेवण करते, तुम्ही
आम्ही बी जेवणच करत आहोत.
चालेल चालेल, ठीक आहे, करा.
नमक नाही आहे यार, कसं
नाही, तो वरच्या मॅगी.
मसाला मसाला तिखट आहे, फोडताना लागला मला.
थांबून जा, थांबून जा, साईडला टाक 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 टाक. मी फिरवतो बरोबर.
बोलो जुबा केसरी. फिरो फिरो फिरो.
अशा प्रकारे मॅगी बनण्याच्या तयारीत आहे.
तिसरी टाकायची का?
हो बापा, टाक ना बे तू.
मसाला टाक, मॅगी मसाला.
अरे काही असो, माहीत झालं पण तुम फोटोवर कुठं यायचं. टेंट बी लावतायत आपल्याला इथं मस्त.
तू इथंच झोप जो, तिसरा डोंगर पाहून येतो उद्या.
बनवून येतो ना अजून एक.
टाक, पूर्ण टाक मयूर.
हो, हळूहळू टाका ना आता, समजे का? अशा
आपण ह्या प्रकारे छानपैकी मॅगीचा क्लोजअप देऊ तुम्हाला.
क्लोजअप तर भाई दात घासायला वापरतो आम्ही, नाही नाही म्हणून.
अशा प्रकारचे बिनफालतूचे कामं आणि करणारे आणि गोष्ट करणाऱ्या लोकांना
The world most handsome boy, you know. ये
हे स्वतः त्यांच्या स्वप्नात त्यांना असं वाटतं बस.
चिमकांडी पुरी आणले आहे ना चिमकांडी.
हो, ते ऑटोमॅटिक स्पीड वाढवते महिला. टाकू मोबाईल मोबाईल ना.
ते थोडं हे
हो हो, तिथे ठेव.
अन्न तर गंजतान
गंजावाली
थोडं माहीत पडलं. मॅगीच पलट.
बॅगेच अंदर.
थांबून जा, थांबून जा, तू ठेवू नको एकदम. ऍडजस्ट तर करू दे मला बरोबर. हा, डन. हे जिंदगी तू दे, मी ठेवतो बरोबर. हा, घ्या.
फोटो घेऊ दे बस, झाला. एक स्नॅप घेऊ दे बस.
बरोबर आहे का तो पोझिशन मध्ये थांबलेला?
नाही बाबू.
आणि तिकडे घे थोडस.
नाही नाही, ठीक आहे, खालीच ठेव. आता काय
मयूर, पहिले खाऊन घे आता.
खा खा.
मस्त, सुपर.
हे असे भिडलेले लोक पाहून घ्या, पंक्तीत आलेले.
मस्त झालेली आहे.
केळीच्या पानावर बसून जेवण.
छानपैकी.
इकडून हे धुकं इथून परत येत आहे. कोणी धुकं, कोणी ढग, तर कोणी काय म्हणताय.
हे पाय मयुऱ्या, कधी बी काढताना काढशील ना, मगाशी मी चुकीच्या काढला होता त्या आवाज आला होता. पहिले असा करायचा डायरेक्ट त्याला सरळ, मग ओपन करायचे असं, म्हणजे आवाज नाही येत.
डालतो इसमें.
हा व्ह्यू. इथं ढगं नाही आहे, इथं ढग आहे. आता हे हळूहळू समोर येत आहे, बघू शकता.
<laughs> म्हणून आपण नापास आहोत. तिथं खाली बी स्टँड आहे. अरे, हे तर मला आता
टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी.
हे तर मला आता वरती उचलल्यावर माहीत झालं का असा आहे हा पूर्ण.
म्हणजे तू सरळ पण लावू शकतो ना असं?
नाही, म्हणजे मी असंच ठेवलं होतं फक्त असं याच्यावर.
ते असं वर पाहिजे.
हा, म्हणजे असा प्रॉपर तो बसते असा असा. पण आपण बस न बसवता आपण मॅगी केली आहे. वा वा.
टेक्नॉलॉजी. चला रे.
चलो, इस स्पॉट को हम बाय बाय बोलने वाले हैं. तुम तो नहीं बोल सकते क्योंकि तुम तो रूम पे हो.